जगद्गुरु तुकोबारायांची भक्ती आणि छत्रपती शिवरायांची शक्ती यांचा सुरेख संगम जेथे झाला असे ऐतिहासिक गाव म्हणजे देहू. तुकोबारायांची जन्मभूमी आणि कर्मभूमीचे वर्णन करताना तुकोबाराय म्हणतात, धन्य देहू गाव पुण्यभूमी ठाव, तेथे नांदे देव पांडुरंग. धन्य क्षेत्रवासी लोकदेवांचे उच्चारिता वाचे नामघोष. तर आपण कालच्या ब्लॉगमध्ये आळंदी आणि गजानन महाराज संस्थानाला भेट दिली. सो आता आपण जाणार आहोत पुण्यभूमी देहूमध्ये, जेथे गाथा मंदिर आहे ते पाहण्यासाठी. तर आळंदीवरून अप्रॉक्सिमेटली तीस ते पंचेचाळीस मिनिटामध्ये आपण देहूला पोहोचतो. तर आम्ही पोहोचलो गाथा मंदिराजवळ. तर इथे पार्किंगसाठी सेपरेट अशी जागा तर नाही आहे, पण तुम्हाला रोडलाच गाडी पार्क करावी लागते. तर आम्ही गाडी वगैरे पार्क केली. तर आपण आता जाऊयात मंदिराकडे. सो गाडी थोडीशी लांब पार्क केली होती, त्यामुळे एक पाच मिनिट चालत जाऊन आम्ही आता पोहोचलो मंदिराच्या मेन प्रवेशद्वाराजवळ. तर तुम्हाला समोर दिसतच असेल, तर हे आहे मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार. तर मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ चप्पल स्टँड आहे, तिथे चप्पल सोडून आम्ही चाललो आता आतमध्ये. आणि थोडे चालून गेल्यानंतर तुम्हाला समोरच मंदिर दिसते आणि मंदिराच्या समोर भले मोठे पटांगण आहे आणि मंदिराच्या समोरच कारंजे सुद्धा आहेत. ही मंदिराची अजूनच शोभा वाढवतात. तिथून पुढे गेल्यानंतर मंदिराच्या पायथ्याला दोन्ही साईडने भव्य दिव्य असे दोन गजराज आहेत आणि हे गजराज सर्वांचे लक्ष वेधून घेतात. त्यानंतर काही पायऱ्या चढून वरती गेल्यानंतर विशाल असा सभामंडप आहे आणि आतमध्ये प्रवेश केल्यानंतर समोरच तुकोबारायांची मोठी मूर्ती आहे. एका हातात वीणा, दुसऱ्या हातात चिपळ्या आणि समोर गाथा. हे पाहून अगदी तुकोबारायांना आपण साक्षात समोर पाहतोय असंच वाटतं. या पहिल्या मजल्यावर चार हजार एकशे पंचेचाळीस अभंग संगमरवरी दगडात कोरलेली आहेत आणि याच पहिल्या मजल्यावर तुकोबारायांच्या गाथेतील अभंग प्रवास सुरू होतो. त्यानंतर आता आपण जाऊयात दुसऱ्या मजल्यावर आणि दुसऱ्या मजल्यावर सुद्धा अभंग कोरलेले आहेत. तसेच वरती एक छोटे मंदिर देखील आहे, ते म्हणजे तुकोबारायांचा सावळा विठुराया आणि रुक्मिणी माता हात कटेवर ठेवून उभे आहेत. आणि ही मूर्ती पाहून असं वाटतं की आपण पंढरपूरलाच आहोत. तर या ठिकाणाहून तुकोबा, विठोबा आणि वरती नभोमंडप हे दृश्य अतिशय सुंदर दिसते. या आकाश मंडपात श्रीहरींचे अनेक अवतार कोरलेले आहेत. तर हे सर्व मंदिर पाहून आम्ही आलो आता मंदिराच्या सभामंडपात आणि तुम्ही पाहू शकता की मंदिराचा सभामंडप हा अतिशय मोठा आणि प्रशस्त असा आहे. तर आम्ही थोडा वेळ सभामंडपामध्ये बसलो आणि माझ्या मोबाईलची बॅटरी संपलेली होती, त्यामुळे मी शूट काही करू शकले नाही. आणि आता आम्ही पोहोचलेलो आहोत तुळापूरला.
जेथे छत्रपती संभाजी महाराजांची समाधी आहे आणि याच ठिकाणी महाराजांची हत्या केली होती. सो इथं त्यांची समाधी मंदिर आहे आणि तुम्हाला समोरच दिसत असेल की हे आहे तिथल्या समाधी मंदिराचे प्रवेशद्वार. सो आता आपण आतमध्ये जाऊयात आणि आतमध्ये गेल्यानंतर दोन्ही बाजूने असे इथे स्टॉल लावलेले आहेत. तर समोर गेल्यानंतर आम्हाला तिथे एक स्टॉल दिसला. तर त्या स्टॉलमध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर आधारित पुस्तके होते. तर तुम्ही पाहू शकता की इथे शिवचरित्र, छावा असे अनेक बुक्स आहेत. तर इथून पुढे गेल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांचे मित्र कवी कलश यांची समाधी आहे. तर समाधीच्या बाजूलाच कवी कलश आणि संभाजी महाराज यांचे एक मोठे बॅनर लावलेले आहे आणि त्याच्यावर एवढं सुंदर लिहिलेलं आहे, ती मैत्री पण किती नशीबवान असेल जी मृत्यूच्या आलिंगनात कणखरपणे उपजली असेल. आणि हे वाचून मन अतिशय भावूक होऊन जाते. आणि हेच ते कवी कलश छत्रपती संभाजी महाराजांसोबत शेवटपर्यंत सोबत होते. तर तुम्ही पाहू शकता इथे इथपर्यंत लांब दर्शनासाठी रांग आहे आणि बलिदान मास चालू असल्यामुळे भरपूर गर्दी आहे. तर कवी कलशांच्या समाधीच्या अगदी जवळच संगमेश्वराचे मंदिर आहे आणि थोडे पुढे गेल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांची समाधी आहे. तर बलिदान मासाच्या निमित्ताने रक्तदान शिबिराचे आयोजन इथे केलेले आहे. तर भरपूर लोक इथे रक्तदानही करत आहेत आणि मंदिराच्या बाजूलाच ही त्रिवेणी संगम नदी आहे. भीमा, भामा आणि इंद्रायणी या तीन नदींचा संगम असणाऱ्या या नदीच्या काठी महाराजांच्या अवयवांचे तुकडे औरंगजेबाने फेकले होते आणि येथील ग्रामस्थांनी त्यांचे शिर इथे आणून त्यांची समाधी इथे बांधलेली आहे. तर छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाने पावन झालेली ही भूमी आहे. तर इथे आम्ही महाराजांचे दर्शन वगैरे घेतले आणि बलिदान मास चालू असल्यामुळे शिवभक्त आणि शंभूभक्त इथे भेट देत असतात. सो असेच काही शंभूभक्त इथे आलेले होते.
शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भुमंडळी. शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे. सकळ सुखांचा केला त्याग, म्हणून साधिले तो योग.
चला चला, थांबू नका, थांबू नका, चला.
जग करावे विशेष, परीस म्हणवावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे. शिवरायांसी आठवावे, जीवित तुल्य मानावे, इहलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू, बहुत जनांचे आधारू,
इकडे.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम.
महाराज गणपती गजापती भूपती अश्वपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की सरज रणधुरंधर ज्ञान गोविंद एकमेव हिंदू धर्म रक्षक एकमेव हिंदू धर्म शासक धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज की धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज की नमः पार्वती पते शिव हर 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 जय श्रीराम जय जय श्रीराम.
सो ही शिवभक्तांची शिवगर्जना ऐकत असताना अगदी अंगावर शहारे येत होते आणि थोड्या वेळासाठी तेथील वातावरण अगदी शिवमय होऊन गेले. आणि तेव्हा विचार आला की लोक का नाही अशा राजासाठी आपले बलिदान देणार, कारण त्यांच्या फक्त विचारानेही मराठी रक्त सळसळते. त्यानंतर मग आम्ही गेलो कवी कलशांच्या समाधीच्या अगदी समोरच छत्रपती संभाजी महाराजांच्या हातात तलवार घेतलेली आवेशपूर्ण असे शिल्प आहे, तेथे दर्शन घेण्यासाठी. तर तेथे आम्ही महाराजांचे दर्शन वगैरे घेतले आणि आमच्या विहानने बघा तिथून एक आपला भगवा झेंडा घेतला आणि तो काही सोडायला तयार नव्हता, मस्त खांद्यावर ठेवून असा छान असा चालत होता. तर असा होता आजचा हा व्लॉग. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या आणि आपल्या परिवाराची काळजी घ्या. बाय.